नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत ए आय पद्धतीने आंबा लागवडीचे व्यवस्थापन, ज्यामुळे उत्पादनात वाढ आणि उत्पन्नात फायदा होणार आहे. एक. जागेची निवड, लँड सिलेक्शन. आंब्यासाठी मध्यम ते हलकी जमीन, चांगली निचरा होणारी असावी. मातीचा पीएच पाच पूर्णांक पाच दशांश ते सात पूर्णांक पाच दशांश दरम्यान असावा. ड्रोनने शेताचे दृश्य, माती तपासणी. दोन. जातींची निवड, व्हरायटी सिलेक्शन. स्थानिक हवामानावर आधारित जाती निवडाव्यात. उदाहरणार्थ हापूस, केसरी, दशहरी, अल्फोन्सो. विविध प्रकारच्या आंब्यांचे फोटो ए आय ग्राफिक्समधून. तीन. अंतर व लागवड, स्पेसिंग आणि प्लांटेशन. दहा दहा मीटर अंतरावर लागवड केल्यास एक एकरात साधारण चाळीस झाडे लावता येतात. ग्राफिकद्वारे झाडांची रचना, टॉप व्ह्यू. चार. सिंचन व्यवस्थापन, इरिगेशन सिस्टम. ए आय पद्धतीने ड्रीप सिंचन वापरून दर झाडाला ठराविक पाणी दिले जाते. यामुळे पाण्याची बचत होते. ड्रीप सिंचनाचे थेट उदाहरण. पाच. रोग व कीड व्यवस्थापन, पेस्ट आणि disease control. A I based mobile apps जसे प्लांटेक्स, किसान ए आय वापरून झाडांवरचा रोग लगेच ओळखता येतो. मोबाईलवर ॲप वापरताना दाखवा. सहा. फुलोरा व फळधारण, फ्लावरिंग आणि फ्रुटिंग. पाण्याचा आणि खतांचा योग्य वापर केल्यास चांगली फळधारणा होते. फुलोऱ्यानंतर आंबा तयार होण्यासाठी तीन ते चार महिने लागतात. फुलोऱ्याचे आणि फळधारणेचे टाइम लॅप्स फुटेज. सात. खत व्यवस्थापन, फर्टिलायझर मॅनेजमेंट. ए आय तंत्रज्ञान वापरून जमिनीचा अहवाल मिळवून खतांची योग्य मात्रा दिल्यास उत्पादन वाढते. सेंद्रिय खत यंत्राद्वारे टाकताना दाखवा. आठ. तोडणी व साठवणूक, हार्वेस्ट आणि स्टोरेज. ए I tool वापरून फळाची परिपक्वता तपासता येते. फळे तोडल्यानंतर थंड जागी साठवावीत. आंबा तोडणी, चाळीतील साठवणूक. आउट्रो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती ए आय तंत्रज्ञानाने मदत केलेली आंबा लागवड व्यवस्थापन पद्धत. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.